बोगस वाघ्या मुरळीमुळे धार्मिक कार्याची विटंबना, रामचंद्र वाघे यांनी व्यक्त केली खंत. महादेवाचा अवतार असलेले खंडेराय हे महाराष्ट्राचे दैवत आहे. परंतु आज या दैवतावर अन्याय होत असून वाघ्या मुरळीची जुनी परंपरा लोप पावत असल्याची नाराजी वाघ्या मुरळी परिषदेचे मराठवाडा कार्याध्यक्ष रामचंद्र वाघे यांनी प्रतिशोध न्यूजशी बोलताना व्यक्त केली. पूर्वी धार्मिक कार्यक्रमात लोककलेचा फार महत्त्व होतं. या लोककलेतून लोकांमध्ये धार्मिक जनजागृतीचे काम होत असे. मात्र सध्या प्रसारमाध्यमांच्या युगात याकडे लक्ष दिले जात नाही. त्याबरोबरच शासनाने वाघ्या मुरळी परिषदेची नोंदणी करून त्यांना मानधन सुरू करावे अशी मागणी करून सध्या बनावट वाघ्या मुरळींमुळे धार्मिक विटंबना होत असल्याची खंत व्यक्त करून शासनाने अशा बनावट वाघ्यांवर नियंत्रण मिळविले पाहिजे अशी आशा त्यांनी प्रतिशोध न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
मी रामचंद्र वाघे, वाघ्या मुरळी परिषद मराठवाडा कार्याध्यक्ष. हा खंडोबाचा कार्यक्रम गेल्या 15 वर्षापासून आयोजित करण्यात आलेला आहे. असाच कार्यक्रम गावोगाव राबविण्याची माझी इच्छा आहे आणि चालत आलेली आहेत. माझ्या मागण्या सरकारला वाघ्या मुरळी परिषद सरकारनं मान्य करून नोंद करावी. तसेच आमच्या या व्यवसायामध्ये अनेक बोगस वाघ्यानं प्रवेश केलेला आहे आणि एवढ्या मोठ्या धार्मिक क्षेत्राची विटंबना करीत आहेत. ती एक मागणी अशी आहे की सरकारनं या गोष्टीवर नियंत्रण आणलं पाहिजे. ढोलक्या वाजवून तमाशासारखे जागरण न केले पाहिजेत. महाराष्ट्रातल्या संपूर्ण वाघ्याला माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या दैवताचा डंबाचार अजिबात करू नका. ढोलक्या वाजवून जागरण करण्याचे प्रयत्न करू नका. अविधी बाया घेऊन तुम्ही या दैवतापुढे नाचण्याचे प्रयत्न करू नका.